दादा नमस्कार. दादा आज खरं तर शेतकऱ्याची पंढरी आणि या पंढरीमध्ये आपला पुष्पराज देखील आलेला आहे. एक नवीन आशा एक आणि नवीन एक उम्मीद घेऊन आलेला आहे. काय सांगताय आज आज या मैदानाबद्दल आणि कसं काय नियोजन असणार आहे आजचं?
नियोजन आतमध्ये बैल पळणार आहे, मोठ्या पैऱ्यात आहे.
नक्कीच दादा, पैरा तर आता बऱ्याच जणांना म्हणजे आणि कमेंट सेक्शनमध्ये येऊन सगळीकडे तसं खुलाच झालेला आहे. आणि कितव्या गटामध्ये पळणार आहे काय?
45.
दादा पैऱ्याच वगैरे कसं काय नियोजन झालं? कारण का अक्षरशः त्या ज्या नंदीसोबत पळण्यासाठी रांग लागलेली असते तसे मोठे मोठे पैरे तर करतात, पण आज अक्षरशः मथुरमध्ये पळण्याचा योग आला.
होय, आमचे मित्र आहेत पुण्याचे, त्यांनी नियोजन लावलेलं.
ओके. काय बोलाल आता सध्या बिंजोडचा बादशाह घाटावरती आला आणि घाटावरती जसं बघायला गेलं तर मथुरचा स्पीड टॉपचाच असतं. हरण्यासोबत पण गाडी पळालेली आहे आणि चांगली पळालेली आहे. आज मथुरसोबत आहे, काय अशा अपेक्षा आहेत?
अपेक्षा काय, गुलाल मिळावा एवढीच अपेक्षा आहे.
पुष्पराजबद्दल सांगा ना, कुठनं खरेदी आणि कसं काय?
पुष्पराज आम्ही नंदेश्वरमधनं घेतलाय 26 लाख रुपये.
किती?
26 लाख.
म्हणजे एक मोठी आणि विक्रमी खरेदी आहे. दादा आदत वयामध्ये आपण जेव्हा एवढी मोठी रक्कम मोजतो तेव्हा म्हणजे एक मनामध्ये थोडीशी भीती पण असते की बघा एवढी म्हणजे आदत वयापासून एवढी मोठी रक्कम देणे कितवर योग्य. त्याच्यानंतर लोक ट्रोल देखील करतात. तुमचं कसं काय?
ते ट्रोल काय, त्या ट्रोल करणार काय येते पैसा आमचं सगळं आमचं, आम्ही लय ट्रोल करणाऱ्याकडे ध्यान देत नाही.
हा,
ट्रोल करते पळा तरी ट्रोल करते, ते नाही पळा तरी ट्रोल करते.
तुमच्याबद्दल झालेले आहे का काय?
होय, आमच्याबरोबर होते दादा, का आहेच की सगळ्या बरोबर होते, आम्ही काय तेव्हा.
जेव्हा वासरू धावणीला आला तेव्हा कोणतरी बोललं का तुम्हाला की एवढी
होय, लय बोलली कशाला एवढे पैसे दिले ती, एवढ्या पैसेच आहे का आम्हाला, एवढ्याला देत होते तुम्ही लय पैसे दिले.
हा. मग बघा आता हे जे मोठे पैरे मोठे मैदान गाजवते तेव्हा त्यांची तोंड कशा प्रकारे बंद झाली?
ते आता काय आहे, दिसते ती मला.
<laughs> नक्कीच दादा, आज बघायला गेलं तर म्हणजे आदत वयापासून गाजवायला सुरुवात केली. आदत वयामध्ये पलवायचं असं असतं की म्हणजे वेला वेलाने पलवायला लागतं आणि टाईम टाईमने काढावं लागतं, नाहीतर हां मग कसं काय नियोजन करताय मग तुम्ही?
हा, टाइम टाइमच पळवतो आम्ही, गॅपनच पळवतो.
किती दिवसाने काढताय?
नियोजन 10-12 दिवसाच्या गॅपवरच पळतो असं.
आणि आज एवढा मोठा मैदान आणि कितीतरी असे नंदी महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या बाहेरून आलेले आहेत. काय सांगाल या संपूर्ण नियोजनाबद्दल आणि त्यांनी जी संकल्पना राबवली आहे की गरीब शेतकऱ्याच्या घरी किंवा गाडा मालकाच्या घरी कुठं ना कुठं तरी एक फॉर्च्युनर जावा किंवा थार जावी, काय बोलताय संकल्पनेबद्दल?
चंद्रादादाचं नियोजन चांगलं आहे, मागच्या वेळी पण मैदान ते पण चांगलं आहे. बक्षिसाची एकदम अशी लय लूट आहे, मोठ्या मोठ्या, चांगलं आहे नियोजन.
<laughs> दादा गट किती गट आणि किती तासामध्ये पलताय बोलता?
45 मध्ये 6 नंबर तासावर पडणार.
6 नंबर तासावरती.
दादा, मोठा मैदान असला तर चिठ्ठ्या पण तेवढ्याच पडलेल्या असतात.
होय.
मग तुम्ही किती चिठ्ठ्या टाकलेल्या?
आपण एकच चिठ्ठी टाकली.
एकच चिठ्ठी आणि त्याच चिठ्ठीवर पलताय आता. वा मस्त. शुभेच्छा देऊया आणि एक मोठी मुलाखत गटपास झाल्याच्या नंतर दादाची घेऊया. दादा, दादा, खूप सारे शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण टीमला, कारण का तुम्ही खूप कमी वेळामध्ये, आदात वयामध्ये एवढं गाजवताय आणि हळूहळू करून संपूर्ण आयुष्यभर हा नाद टिकून आपल्याला गाजवायचा आहे. पुष्पराज इतर नंदी देखील आहे, तुमचा भारत आहे, सुंदर आहे, चैतन्य आहे, इतर नंदी पण आहेत. आज कोणकोणतं कोणाकोणाचं नियोजन केलं या मैदानामध्ये?
आणि आज एकच वासरू आणलाय आपण.
एकच आणलंय.
होय.
शुभेच्छा देतो तुम्हाला दादा आणि आज नक्कीच गुलाल घेऊन जावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो दादा. धन्यवाद.